शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून खराडी वाघोली प्रभाग क्रमांक चार पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीससाठी महिला उमेदवार अमृत कैलास पठारे या मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत असून पक्षासाठी आतापर्यंत एकनिष्ठपणे समाजसेवा केल्यामुळे पक्षाने त्यांना उमेदवारी देऊन त्यांची पोचपावती त्यांना दिली आहे. सन्मान, समावेश आणि प्रगती यांचा संगम असलेले आदर्श नगर असलेला प्रभाग हे त्यांचे स्वप्न आहे. रस्ते, नाले, पाणीपुरवठा व प्रकाश योजना सुधारणा, स्वच्छता व कचरा व्यवस्थापनासाठी आधुनिक उपाय, महिलांसाठी सुरक्षित सार्वजनिक वाहतूक, सी सी टी व्ही व प्रकाश योजना, पर्यावरण संवर्धन, उद्याने, वृक्षारोपण, पावसाचे पाणी साठवण, सौर ऊर्जा, महिला व बाल कल्याण, कौशल्य विकास केंद्र, हेल्पलाईन, खेळाची मैदाने, वाचनालय, आरोग्य, प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य शिबिरे, स्वच्छ सार्वजनिक शौचालय, शिक्षण, परवडणारे व दर्जेदार शिक्षण, शिष्यवृत्ती योजना, युवकांसाठी क्रीडा व सांस्कृतिक उपक्रम, पारदर्शक प्रशासन, नियमित नागरिक सभा, डिजिटल तक्रार निवारण प्रणाली, विकास कामांची सार्वजनिक माहिती व महिला नगरसेविका म्हणून प्रत्येक आवाजाला महत्त्व देऊन गृहिणी, व्यावसायिक, ज्येष्ठ व नागरिक किंवा युवक तसेच सन्मानासह विकास यावर ज्यामुळे खराडी वाघोली पुण्यातील आदर्श प्रभाग ठरेल असे अमृत कैलास पठारे यांचे स्वप्न आहे.
प्रचार हा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे आणि प्रचाराला जो आम्ही प्रचार करतो तर आम्हाला एक चांगल्या त्या ठिकाणाहून अ, लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. कारण अ, एकनिष्ठ कायम काम केलेलं आहे आणि महिलांसाठी गेले अनेक वर्ष मी अमृतताई पठारे, शिवसेना मशाल माझं चिन्ह आहे आणि कायम एकनिष्ठ काम केलेलं आहे आणि कायम माझ्या प्रभागाचा विकास, या विकासाला मी कायम पहिलं महत्व दिलेलं आहे. वेळोवेळी मी अ, अ, चष्मा शिबिर असेल, दंतचिकित्सा असेल, अ, नागरिकांचे मोठे प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न असेल, मी अ, प- महिलांचे अनेक प्रश्न सोडवण्याचा मी प- प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे गेले पंधरा वर्षापासून पार्लरचे क्लासेस असतील, मेहंदीचे क्लासेस असतील, महिला सक्षमीकरण असेल, हे फ्री फ्री ऑफ कॉस्ट मध्ये चालू आहेत आणि ते गेले अनेक दहा ते बारा वर्षापासून चालू आहेत. तर मी अ, एक महिला म्हणून कायम महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य दिलेलं आहे. मी नागरिकाच्या प्रत्येक माझ्याकडे माझ्या ऑफिसमध्ये माझी शाखा आहे, शाखेमध्ये नेहमी कुठल्या अ, सगळ्या प्रकारचे लोक येतात. मी सगळ्या प्रकारच्या लोकांना प्रत्येकाच्या आवाजाला मी साथ देते, त्यांची मी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करते आणि अ, नक्कीच मला प्रतिसाद पण चांगला आहे आणि प्रचार खूप जोरदार चालू आहे.
काय विजन घेऊन तुम्ही आता उभे आहात?
माझं विजन आहे.
प्रचार सुरू आहे, कोणाला प्राधान्य?
अ, आम्ही नक्कीच अमृतताईंना अ, अ, प्राधान्य देऊ, कारण आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी त्यांना कामं करताना पाहिलेली आहेत. आणि महिला सशक्ती सशक्तीकरण असू द्या, मग दंत शिबिर असू द्या किंवा ब्लड डोनेशन शिबिर असू द्या, खूप साऱ्या शिबिर यांनी राबवलेलं आहे. मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. रात्री अपरात्री सुद्धा या लोकांच्या हाकेला धावलेल्या आहेत, ग्राउंड लेवलवरती उतरून कामं केलेली आहेत. आमच्या इथे जेव्हा पण तक्रार घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलेलो आहे, मग ती कुठलीही का असाना, अं, आम्हाला कुठलीही अं, कचऱ्याची तक्रार असावी किंवा अं, कुठल्या नाळ्यांच्या पाण्याच्या रिलेशन मध्ये कुठलीही तक्रार असू द्या, आम्ही नेहमी त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही ने- आम्हाला नेहमी काही ना काही त्याचा अं, प्रतिसाद चांगलाच भेटला. त्यांची खूप आम्हाला मदत झालेली आहे.
त्या प्रभागातले काय प्रश्न आहेत, त्या काय कशा पद्धतीने सोडू शकतात?
सध्या तरी आमच्याकडे एवढा कचऱ्याचा इश्यू आहे की सांगू नाही शकत. तुम्ही जर I T टावरचा रस्ता बघितला तर इतका कचरा पडून असतो तिथे की अ, सांगायला माप नाही. अ, त्याच्यानंतर रस्त्यांवरती लाईटी नाही आहेत, लाईटी लागतात काही लागत नाहीत, अंधार पडलेला आहे. त्याच्यानंतर अ, फक्त तेवढंच नाही तर एक महिला म्हणून सुद्धा मला असं वाटतं की अ, थोडे सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे इथे असायला हवे रस्त्यांवरती आमच्या सुरक्षिततेसाठी. त्याच्यामुळे मी विचार करते की हे सगळ्या प्रश्नांची अ, उत्तरं फक्त अमृतताईच आपल्याला देऊ शकतात, म्हणून मी तर त्यांच्या बरोबर खंबीरपणे त्यांच्या मागे उभी आहे.
जय महाराष्ट्र. मी वडगाव शेरी प्रभाग क्रमांक पाच मधनं आणि वडगाव शेरी खराडी प्रभाग क्रमांक चार मधनं जे वि- अ, उमेदवार अमृतताई पठारे यांच्या प्रचार प्रचारासाठी खराडीमध्ये आलो आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने अमृतताईवर विश्वास ठेवून त्यांना आज शिवसेना पक्षाकडनं मशाल या चिन्हाकडनं उमेदवारी दिलेली आहे. अमृतताई पठारे या गेले अनेक वर्ष पक्षाचा अगदी विश्वासाने आणि अ, खंबीरपणे महिलांच्या बाजूने, महिला आघाडी असो किंवा महिलांचे जे सक्षमीकरण किंवा अंगणवाडीचे अ, जे अंगणवाड्यांमध्ये जे अ, जे काही कमी अ, कमी जास्त सेवा आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवून काम करतात आणि बचत गट म्हणा किंवा एक जे नागरिकांचे प्रश्न आहे खराडी विभागातनं त्यांना रात्रंदिवस झटून काम करत असतात आणि त्यांनी पक्ष पक्षाने त्यांच्यावर असा विश्वास दाखवलेला आहे, ते विश- विश्वास त्या न- नक्की ते पात्र ठरतील. लोकांनी पण त्यांना अ, सहकार्य करून भ- भरघोस मतांनी मशाल या चिन्हावरती बटन दाबून निवडून द्यावं असं ह्या नागरिकांना मी आवाहन करत आहे.